नमस्कार, श्री कुकिंगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय एकदम सोप्या पद्धतीने थंडीच्या दिवसामध्ये अवश्य बनवावा असा चविष्ट आणि पौष्टिक असा डाळ पालक. बघू शकता किती मस्त असा झालेला आहे डाळ पालक. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी अर्धी जुडी पालक घेतलेली आहे, ते स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता हे पालक बारीक चिरून घ्यायचे आहे. हे बघा, इथं मी पालक बारीक चिरून घेतलेली आहे. तर इथं मी एक वाटी मूग डाळ घेतलेली आहे. मूग डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता इथं एक मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये मूग डाळ घालून घेत आहे. आता इथं बारीक चिरून घेतलेली पालक घालून घ्यायचे. तर यामध्ये मी एक ग्लास पाणी घालून घेत आहे, एक पळी तेल, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा मीठ घालून घेत आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी थोडेसे शेंगदाणे पण घालून घेत आहे. बघा, मी शेंगदाणे घालून घेतलेले आहेत. आता कुकरचं झाकण लावून मीडियम गॅसवर 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. इथं मी 3 ते 4 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत कुकरच्या. बघू शकता इथं डाळ छान अशी शिजलेली आहे. मिक्स करून घेऊया. डाळ पालक करण्यासाठी मी इथं कढईमध्ये 2 पळी तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि इथं मी 7 ते 8 लसूण पाकळ्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, ते घालून घ्यायचे आहेत. लसूण छान असं तेलामध्ये परतून झाल्यानंतर आता मी इथं एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, ते घालून घेऊया. आता यामध्ये थोडंसं हिंग, आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. हे छान असं मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर आता यामध्ये मी 1 चमचा लाल तिखट घालून घेत आहे. हे पण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. लाल तिखट तेलामध्ये छान असं परतून झालेलं आहे. आता यामध्ये डाळ आणि पालक शिजवून घेतलेली घालून घ्यायची आहे. डाळ शिजल्यानंतर त्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घालून घेतलं होतं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी घालू शकता. डाळ मिक्स करून घ्यायची आहे. डाळ पालकला आता एक उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे. आता हे मीडियम गॅसवर 4 ते 5 मिनिट शिजवून घेऊया. हे डाळ पालक तुम्ही भातासोबत पण खाऊ शकता आणि भाकरीसोबत पण खाऊ शकता, खूप छान लागते. तर एकदम सोप्या पद्धतीने चविष्ट आणि पौष्टिक अशी डाळ पालक तयार झालेली आहे. तर तुम्ही पण ही रेसिपी करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट करून सांगा. तुम्हाला ही डाळ पालकची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.